नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी राहुल सावंत, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आर एस मोटो व्लॉगमध्ये. आपण महाबळेश्वरला पोहोचलो आहोत. काल रात्रीच पोहोचलो आपण, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. पण खूप रात्र होती म्हणून तुम्हाला काही दाखवलं नाही रूम वगैरे. रूम पण आता खूप मेसी आहे, कारण आम्ही चार लोक एका रूममध्ये झोपतोय. हा एक आहे आपल्यावर रायडर विशाल, आणि विशाल नाही काय सूरज, सूरज सॉरी. आणि आपण आज जाणार आहे महाबळेश्वर, explore करणार आहोत आपण. आणि आपण बघणार आहोत महाबळेश्वर मंदिर आणि कृष्णाई मंदिर, आणि आपण एक बाईक म्युझियम बघणार आहे. त्यात विंटेज बाईक आहेत भरपूर, ते आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. आता आपण वर जाऊन ब्रेकफास्ट करू आणि आपले रायडिंग गिअर्स घालून आपण रायडिंगला निघू. तर तुम्ही बघत राहा आपला चॅनल. तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, कारण आपल्या ह्या चॅनलवर असेच मराठीमध्ये युट्यूबवर आपले रायडिंगचे सगळे व्हिडिओ येणार आहेत. तुम्हाला रायडिंग टिप्स पण देणार आहे.
मित्रांनो, आता आपण हॉटेलवर निघत आहोत. हे समोर दिसतंय ते हॉटेल होतं आणि एवढे रायडर आहेत इथे आज आपल्याबरोबर ट्रॅव्हल करायला. आता आपण महाबळेश्वरवरून, आता खरं आपण महाबळेश्वर नाही, महाबळेश्वर पाचगणीच्या मध्ये आहोत आणि आपण आता जात आहोत महाबळेश्वरला परत. महाबळेश्वरच्या मंदिराकडे जाणार आहोत आपण पाया पडायला. तर आता आपण निघूया थोड्या वेळातच. आणि हा आपला कॅनवा, बोला गणपती बाप्पा मोरया. निघ मित्रांनो, आपण निघालो आहोत आणि महाबळेश्वरला घामाच्या धारा वाहत आहेत. सकाळचे वाजले अकरा, अकरा वाजता तर गरम व्हायला सुरुवात झाली महाबळेश्वरमध्ये. काल पण एवढी थंडी नव्हती जशी पाहिजे तशी, आणि आज रविवार असल्यामुळे थोडं ट्रॅफिक असणार रस्त्यावर. मजा येते अशी सगळ्यांबरोबर राईड करायला. प्रत्येकाचे रायडिंग स्टाईल वगैरे समजते, कोण कसे चालवते, नवीन मित्र बनतात. आणि एकटं म्हणजे आपण एका विहिरीतलं बेडूक राहण्यापेक्षा असं सगळे मिक्स होऊन अशी राईड करायला एक वेगळी मजा आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण अशा राईड करा ग्रुपमधून. इंडिव्हिज्युअलची पण एक मजा असते सोलो रायडिंगची, आणि अशा ग्रुपबरोबर मजा असते. खूप नवीन मित्र बनतात. फ्युल रेंज आपल्या गाडीची ना एकशे सदोतीस झाली आहे. फुल करून टाकूया आपण आता टाकी थोड्या वेळातच. मग आपल्याला काय जरा टेन्शन आहे मुंबईपर्यंत. पस्तीस गाड्या आहेत <laughs> बघा कशा वाटतात लाईनीत सगळ्या. आणि ह्या साईडला ना स्ट्रॉबेरी शेती आहे सगळी चालली आहे ना ह्या साईडला सगळी स्ट्रॉबेरी शेती होते. स्ट्रॉबेरी विचारली मी इथे किती रुपये, तर अडीचशे रुपये किलो सांगितली.
आपल्याला स्ट्रॉबेरी पण घ्यायची आहे, चिकी आणि आपण फज वगैरे घेतलं आहे, चॉकलेट्स वगैरे, तर स्ट्रॉबेरी घ्यायची आपल्याला. बघू कुठे स्वस्त भेटली वगैरे, चांगली वगैरे भेटली. तर स्ट्रॉबेरी कधी पण खाल्ली तर आंबटच लागते, ती गोड अशी भेटली पाहिजे. ते बघा, अशा रस्त्याला का स्ट्रॉबेरीची दुकान आहे ना, ह्यांच्याकडूनच घ्या, म्हणजे डायरेक्ट शेतकऱ्यांना, गरीब शेतकरी आपले आहेत त्यांना थोडी मदत होईल. त्याच्या राईट साईडला बघत असाल तर मॅप्रो गार्डन चालू झालं आहे. आज संडे असल्यामुळे इथे पण गर्दी होणार थोड्या वेळात, अजून सकाळ आहे म्हणून तरी बघा. हे बघा, इथे स्ट्रॉबेरी बघा कसे विकतात, मोठी मोठी स्ट्रॉबेरी. ते गाजरं बघा, ऑरेंज कलरचे एकदम फ्रेश ताजी शेतातली एकदम, जे आपण मुंबईत खातो त्याच्यात ह्याच्यात खूप फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे. ते मॅप्रो गार्डन राईट साईडला माझ्या. थोडा मोकळा रस्ता लागला आहे, मस्त दोन्ही साईडला झाडी महाबळेश्वरची, आणि इथे जरा थंडगार हवा आहे, थोडी हवा इथे थंड थंड आणि जरा मळबट असल्यामुळे जरा अजून मजा येते चालवायला गाडी. आणि हे वळणावळणाचे रस्ते, त्यात आपली Himalayan four fifty what a performance देते गाडी, जबरदस्त देते. लॉंग राईडसाठी तुम्ही जर गाडी बघत असाल एक चांगली टूरर, तर himalayan फोर फिफ्टीपेक्षा बेस्ट गाडी कुठली नाही आहे. पण माझ्या पुढे चालली जी एस, ती पण चांगलीच आहे गाडी, खूप वर्ष झाली त्या गाडीला काही अपडेशन नाही आलं आहे. अपडेट गाडी पाहिजे असेल तर हा himalayan. व्हायब्रेशन गाडीला आहेत, फुटपॅकला व्हायब्रेशन येतात गाडीच्या, असं नाही काय एकदम विदाऊट व्हायब्रेशनची गाडी आहे. हे बघा सगळे लाईनीत उभे आहोत आणि हा बघा मधून घुसतो आहे, म्हणजे ही एक रायडर्स आणि एक छपरी ह्यांच्यातला एक फरक असतो. आम्ही ट्रॅफिक आहे तर सगळे लाईनीत उभे होतो, तो मधून घुसून गाडी घेऊन गेला. हे बघा आम्ही परत सगळे लाईनीत उभे आहेत ना, कुठे पुढे मागे जात नाही, नाहीतर आता तो मगाशी बघितला तर एक उलटा गेला, आमच्या बाजूने गेला. आम्ही जाऊ शकतो, आम्हाला काही येत नाही का जाता तसं. लोकांना त्रास होणार नाही आमच्या रायडिंगमुळे, याची आम्ही खूप दक्षता घेतो. ऑफ रोडिंग पॅच आला आहे, थोडी ऑफ रोडिंग पण होईल आज. काय माहिती, आपण सिंगल नाही आहोत, आपल्या पाहिजे प्लेन रायडरसुद्धा आहे, आणि त्यात हिमालयनचं वेट परत त्याचं वेट थोडं आपल्याला ना अवघडच जातो ह्या सगळ्या गोष्टी.
असं होतं. आज संडे असल्यामुळे खूप गर्दी असणार इथे पण, ट्रॅफिक वगैरे, गाड्या लावायला जागा नसणार आहे. बघू, होप सो जागा मिळेल आपल्याला गाडी लावायला. रस्ता खूप खराब आहे, जागा नाही इथे. इथे भरपूर असे रेस्टॉरंट पण आहेत.
आता आपण आलो आहोत महाबळेश्वर मंदिराच्या इथे. आता आपली गाडी पार्किंग केली आणि आता आपण पुढे पुढे जात आहोत. महाबळेश्वर मंदिर हे मंदिर महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात असलेले एक अत्यंत पूजनीय शिवमंदिर आहे. त्याचे धार्मिक महत्त्व बारा ज्योतिर्लिंगापेक्षा अधिक आहे. हे मंदिर सोळाव्या शतकातील आहे. हे मंदिर हेमाडपंत स्थापत्य शैलीचे आहे. रुद्राक्षाच्या रूपात लिंग असलेले जगातील एकमेव मंदिर आहे. सहा फूट लांब स्वयंभू शिवलिंग आहे. लिंग असलेले गर्भगृह पाचशे वर्षांहून जुने आहे. मंदिराचे वातावरण शांत आणि प्रसन्न आहे. पंचगंगा मंदिर. महाबळेश्वर मंदिरापासून थोड्याच अंतरावर पंचगंगा मंदिर आहे. या मंदिराचे नाव पंचगंगा असे का ठेवले गेले? कारण या मंदिरात पाच नद्यांचे उगमस्थान आहे. कृष्णा, कोयना, सावित्री, गायत्री आणि वेण्णा या एकत्र येतात. या पाच नद्यांचे पाणी मंदिराच्या आत एका गोमुखातून वाहते, ज्याला अत्यंत पवित्र मानले जाते. हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बांधले गेले असल्याचे सांगितले जाते. आता आपण जात आहोत कृष्णाई मंदिर महाबळेश्वर येथे. दोन मंदिरं पाहिली, महाबळेश्वर मंदिर आणि पंचगंगा मंदिर. कृष्णाई मंदिर इथे आलो आहोत. माझ्या मागे बघत असाल तर हे कृष्णाई मंदिर आहे. आपण बघूया आता हे कसं मंदिर आहे. कृष्णबाई मंदिर, महाबळेश्वर मंदिर आणि पंचगंगा मंदिर यासारखे इतर लोकप्रिय तीर्थक्षेत्रांच्या विपरीत कृष्णबाई मंदिर हे एक जुने मंदिर आहे, जे तुम्हाला आतून सकारात्मक वाटण्यासाठी शांत वातावरणासह पवित्र आणि देवी भावनांचा अभिमान बाळगते. हे एक सुंदर वारसा स्थळ आहे, जे लोकांना आश्चर्यकारक कृष्णा नदीचे दृश्य पाहण्यासाठी आणि आसपासच्या ग्रामीण भागाचा आनंद घेण्यासाठी आमंत्रित करते. अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये बांधलेले कृष्णाबाई मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे आणि त्यात भगवान कृष्णाचीही मूर्ती आहे. येथे तुम्हाला दगडी कोरीव छत आणि स्तंभ असलेले शिवलिंगही देखील पाहावयास मिळते, ज्यामुळे त्याची एकूण वास्तुकला अद्वितीय आणि वेगळी दिसते. इथे गोमुख सुद्धा आहे, जिथून पाणी एका टाकीत जाते, ते नंतर कृष्णा नदीलाही मिळते. विंटेज बाईक म्युझियम बघायला आता आपण निघूया. आणि समोर हे दिसतंय तुम्हाला स्ट्रॉबेरीची शेती.
एवढी मोठी बघा स्ट्रॉबेरी शेती. आणि इथे बघा हे स्ट्रॉबेरी पण वेचत आहेत, खूप मोठी आहे.
सगळी मंदिर आपण केली आहेत. जस्ट निघालो आपण. आता आपण जात आहोत विंटेज बाईक म्युझियममध्ये. इथून मन कृष्णाई मंदिरपासून आठ किलोमीटर अंतरावर आहे. तिकडून मग नंतर आपण जेवू आणि तसंच मग आपण परत मुंबईला जाऊ. एन एच सिक्स्टी सिक्सनेच जाणार आहे आपण, मुंबई गोवा हायवेने. तर मजा येणार आहे. परत तुम्हाला मी काहीतरी टिप्स देतो, सांगतो सांगणार आहे तुम्हाला मी. जेव्हा उतार असेल तेव्हा इंजिन ब्रेकिंग कशी करायची, टर्निंगला कशी इंजिन ब्रेकिंग करायची, त्या सगळ्या तुम्हाला मी टिप्स देणार आहेत. तर तुम्ही बघत राहा हा व्हिडिओ. हा दुपारची वेळ आहे, दुपारचे वाजले आहेत दोन बावीस. कारण काय माहिती आहे का मित्रांनो, एवढा मोठा ग्रुप आहे, पस्तीस गाड्या आहेत, त्याचे चाळीस लोकं आहेत. त्याच्यामुळे काय होतं, सगळे पाया पडणार, काय घेणार, वस्तू घेणार, त्याच्यामुळे ना थोडा टाईम लागतो सगळ्या गोष्टी करायला. त्यात दोन तीन गाड्या ब्रेकडाऊन पण झाल्या, त्यामुळे जरा आपल्या सगळ्या राईडला थोडा वेळच उशीरच चालू आहे. हा बघा सुंदर लेक आहे इथे. निसर्ग सौंदर्य तर भरभरून आहे महाबळेश्वरमध्ये. आणि थंडीचा दिवस आहे तर आता खूप खूप म्हणजे खूप क्राऊड आहे थंडी एन्जॉय करायला. तुम्ही प्रत्येक पॉईंटला अशी कार नेत असाल ना तर तुम्हाला असं ट्रॅफिक लागत राहील. आता खूप गर्दी आहे. वेण्णा लेकचा परिसर आहे आणि ते कार्स वगैरे भरपूर आले आहेत. ते बघा, ही डाव्या साईडला माझ्या बघत असाल वेण्णा लेक, बोटिंग वगैरे चालू आहे सध्या, तर तुम्ही येऊ शकता बोटिंग वगैरे करायची असेल तर. मित्रांनो आपण पोचलो आहोत आता विंटेज बाईक म्युझियममध्ये. आपल्या बाईक सगळ्या इथे आपण पार्क केल्या आहेत. आणि असं काय आहे इकडचा परिसर. थोडी बंद करूया पहिले. ए
आता आपण आतमध्ये आलो आहोत म्युझियमच्या. बाईकवर बघा कसे बसले आहेत सगळेजण.
जर तिची बुकिंग केली तर दीड ते दोन वर्ष, जवळपास आठ आठ वर्ष पण बुकिंग पेंडिंगवरती लागायची, एवढी फेमस होती. सातारमध्ये अजून पण ती कंपनी चालू आहे. नंतर बजाज पहिले मार्केटिंग करायचं, मॅन्युफॅक्चरिंग करत होतं. मग बजाजला ती प्रिया पेंडिंगवरती जायला लागली हे समजलं की मग बजाजने हे मॅन्युफॅक्चरिंग स्टार्ट केलं. आता बजाजचं काय येत नाही, सगळंच येतं.
महाबळेश्वरच्या सुंदर निसर्गरम्य वातावरणात वसलेले विंटेज माईल बाईक म्युझियम हे दुचाकी प्रेमींसाठी खास आकर्षण आहे. या संग्रहालयात भारतीय इतिहासातील दुर्मिळ आणि खास मोटरसायकलचा अनोखा संग्रह पाहायला मिळतो.
Royal Enfield, Jawa, Yezdi, Hero Honda, Bajaj, Vespa, Rajdoot यासारख्या प्रतिष्ठित ब्रँडच्या जुन्या दुचाकी इथे पाहायला मिळतात. या दुचाकी फक्त जुन्या काळाची आठवण करून देत नाही, तर त्या काळातील तंत्रज्ञान व डिझाईनची झलकही दाखवतात. संग्रहालयातील प्रत्येक दुचाकीची कहाणी वेगळी आहे. जर तुम्हाला जुन्या काळातील गाड्यांबद्दल उत्सुकता असेल तर विंटेज माईल बाईक्स म्युझियम ही तुमच्यासाठी पर्वणी असू शकते. हा विंटेज बाईक कलेक्शन कसा वाटला ते सांगा कमेंट्समध्ये. जबरदस्त आहे. जुन्या काळातल्या गाड्या आहेत, सत्तर ऐंशीच्या दशकातल्या गाड्या आहेत. खूप लोकांनी ह्या चालवल्या पण असतील, कधी बघितल्या असतील. तर तुम्ही पण या महाबळेश्वरला अनुभव घ्या विंटेज बाईक कलेक्शनचा. आणि आता आपण या विंटेज बाईक कलेक्शनच्या इथून आपण डायरेक्ट आता आंबेनळी घाटातून जाऊ जेवायला शेलार ढाब्याच्या इथे. तर आंबेनळी घाटात आपण आता आपण उतारा उतार आहे, तर उतारात आपण कशी गाडी चालवावी ह्याचे तुम्हाला तुम्हाला थोडे टिप्स देईन नवीन रायडरला, बिगनर जे रायडर्स आहेत त्यांना सांगेन. चला मग आता आपण भेटू मोटो ब्लॉगिंग सेटअपवर.
मित्रांनो, आपण निघालोत विंटेज बाईक म्युझियममधून. आता आपण जाऊ महाबळेश्वर पोलादपूर करत मुंबईला. आता आपण आहे आंबेनळी घाटामध्ये. आता घाट सुरू झाला आहे. इथून आहे पोलादपूर फोर्टी टू. एवढे पॉईंट फिरता फिरता आपल्याला कधी साडेचार वाजले समजले नाही. आणि आता घाट रस्ता हळूहळू जाऊया. घाट रस्त्यात काही घाई करायची नाही, एका मागोमाग एक जाऊया. हे बघा, असे वळणं असतात घाटामध्ये. तर तुम्ही थोडं यावेळी काय करायचं माहिती आहे मित्रांनो, जर आपली गाडी जास्त स्पीडवर असेल तर ना त्याला हलकासा ब्रेक दाबून घेर उतरवायचे. घेर उतरून तुमचा तो ब्रेक लागेल ना, त्याच्यात तुमची गाडी स्किड होत नाही. त्याला मला इंजिन ब्रेकिंग, अशी इंजिन ब्रेक बघा, हे असे फटाकसन समोर येणार तुमच्या, पण तेवढं तुमची गाडी जरा कमी घेरवर असेल ना तर गाडी कंट्रोल राहील. आणि तुम्ही समज वरच्या घेरवर नुसतं ब्रेक दाबूनच करा असाल, तुमचे ब्रेक पॅड पण खराब होतील आणि गाडी कंट्रोलमध्ये पण नाही राहत. तर तुम्ही ना त्यासाठी इंजिन ब्रेकिंग हा पर्याय निवडा. इंजिन ब्रेकिंगमुळे गाडी कंट्रोलमध्ये पण राहते आणि रस्त्याच्या बाहेर पण जात नाही. अशी वळणं आहे स्टेप. आणि तो फास्ट चालवतो पण मी पण फास्ट चालवतो असं नाही, जेवढं तुम्हाला कंट्रोल वाटतं आहे त्या कंट्रोलमध्येच तुम्ही चालवा गाडी. आपल्याला एक समज हवा ही आपल्या हा एवढा स्पीड हा आपला आहे, त्याच्यापुढे आपल्याला कंट्रोल होणार नाही. उगाच पुढचा जास्त स्पीड मारतोय म्हणून आपण पण मारायचं, यात काही अर्थ नाही. उतारीचा रस्ता आहे, गाडी जास्त हायर गिअरमध्ये ठेवायची नाही, थोडी लोअर गिअरमध्ये तीनवर ठेवली तरी चालते, तीन चार. वळणं आणि उतार खूप स्टीप आहे, तेव्हा ना वळणामध्ये ना ओव्हरटेक वगैरे मारायला जाऊ नका. जेव्हा असा कुठे सरळ रस्ता दिसेल तेव्हा तुम्ही त्याला ओव्हरटेक करा, कारण की आता त्याने ओव्हरटेक केला पण मी नाही केला का, मला माहिती आहे पुढे मला दिसत नाही, ब्लाइंड पॉ स्पॉट आहे, नाही करू शकत मी, नाही केला मी. आता इथे मला दिसलं काय गाडी वगैरे नाही तर मी करणार हे बघायला, आता आत्ता पण नाही करणार, पण ब्लाइंड आहे लगेच.
बघा आता ह्याने तो पण पळवत आहे. अशी मी जरा मोकळा रस्ता दिसला तेव्हा मी त्याला ओव्हरटेक केला, तोपर्यंत करत नव्हतो. असं तुम्ही पण करायचं. हे बघा डायरेक्ट शार्प. बघा असे ट्रकवाले वगैरे येत असतात शार्प टर्नाला. बघा कसा घाट आहे. घाटाची ना रुंदी खूप कमी आहे, त्याच्यामुळे ना कधी कधी काय काय ठिकाणी तर एकच गाडी पास होईल एवढी रुंदी कमी आहे. बघा ट्रक वगैरे आला ना तर बाईकला जायला पण जागा नसते, तर दुसरी गाडी कशी जाईल. तुम्ही जर ट्रॅव्हल करत असाल आणि तुम्हाला जर महाबळेश्वरला जायचं असेल आणि तुमच्याकडे कार असेल तर इथून नका येऊ, तुम्ही वाई मार्गेच जावा, कारण तो घाट पण मोठा आहे, म्हणजे रुंदीला मोठा आहे घाट आणि अंतर पण कमी आहे. याल तर जरा ना उजेडातच या, असं काळोख बिळोख झालं ना तर तुम्ही चांगले एकदम ड्रायव्हर पक्के असाल तर तुम्ही चालू शकतात, पण कशाला रिस्क नको, कारण की ट्रक बिकवाले बिंदास घुसवतात लेफ्ट राईटमध्ये. तेहतीस किलोमीटर आहे पोलादपूर आणि वळणं खूप आहेत. थोडा एक जरा पुढे गेला सरळ रस्ताच नाही, पुरा वळण आहे, गगनबावड्यासारखा आहे. दगडी पण पडतात ती बघा, बायकर्स दगडी वगैरे पडतात, हेल्मेट वगैरे व्यवस्थित घाला. पुरं जंगल आहे, वळणं किती आहेत बघा. हा घाट एवढा रस्ता आम्ही काल रात्री पार पाडला, रात्री आठच्या सुमारास आम्ही या रस्त्यावर होतो. पण नाही, रिस्क घ्यायची नाही कसं. आणि एका साईडला पुरी दरी आहे आणि असला एवढा छोटासा रस्ता आहे, जास्त मोठा नाही आहे हा. त्यात बाईक गेल्यावर एक गाडी पास होते एवढाच आहे. दोन गाड्या पास करायला पण इथे जरा टेन्शन आहे या रस्त्यावर. मध्ये मध्ये थोडा मोठा, मध्ये मध्ये कमी, टर्निंगला तर खूप कमी. तर हे बघा इथून आता बघा एक ट्रकला जरी बाईक पण जाऊ शकत नाही, एवढा एवढा छोटा रस्ता.
मित्रांनो, पोलादपूर आलेलं आहे, पोलादपूर शहर. Ambenali ghat एवढा मोठा होता की आम्हाला एक दीड तास लागला आम्हाला क्रॉस करायला. थोडं पेट्रोल भरलं आम्ही मध्ये एकदा. तर पोलादपूर शहर आलं आहे. आता आम्ही अजून आम्ही दुपारचं जेवलो नाही आहे. तर आता आम्ही जरा संध्याकाळचे वाजले आहेत पावणे सहा, दुपारचं जेवण नाही झालं आहे. जाऊ देत, राईडला होतं असं, तो काही इश्यू नाही आहे. तर आता आम्ही जेवायला चाललो आहे एका हॉटेलमध्ये. एक हॉटेल बघूया चांगलंसं आणि तिथे जेवूया. मित्रांनो, आम्हाला आता पोलादपूरला एक हॉटेल भेटलं आहे, Shelar dhaba and family restaurant. इथे आता थोडंसं जेवूया आणि निघूया आता आपण एन एच सिक्स्टी सिक्सनी मुंबईला. संध्याकाळचे वाजले सहा, सहाला आम्ही दुपारचं जेवतो आहे. ही आपली himalayan four fifty. चला मग जेवूया आणि भेटतो तुम्हाला.
मित्रांनो, आपलं आता जेवण वगैरे सगळं झालं आहे. समोरच आहे मुंबई गोवा हायवे आणि आता वाजले संध्याकाळचे साडेसहा. आपल्याला इथून जाणार लागणार आहे अजून चार तास. तर आता आपण फटाफट इथून निघूया आणि आपण जाऊया मुंबईला. तर तुम्हाला हा महाबळेश्वरचा व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंट्सवर सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.